नमस्कार मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत तलाठी भरतीसाठी अत्यंत महत्त्वाची संभाव्य प्रश्नपत्रिका क्रमांक 4. मित्रांनो, ह्या अगोदरची आपण दोन भाग तलाठी भरतीच्या प्रश्नपत्रिकेची पाहिली आहेत. दोन्ही भागामध्ये आपण 25-25 प्रश्न पाहिली आणि ते व्हिडिओ आपल्याला पाहायचे असतील तर त्याची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे मित्रांनो, ती आपण पाहू शकता. या ठिकाणी भाग तिसरा आपल्याला पाहायचा आहे आणि या ठिकाणी सुद्धा 25 प्रश्न पाहायचे आहेत, जी की या ठिकाणी ग्राम प्रशासन व महसूल प्रशासन यावर आधारित आहेत. तर वेळ न घालवता सुरू करूया. या ठिकाणी मित्रांनो पहिला प्रश्न पहा, दिल्ली मुंबईत आमचे सरकार आमच्या गावात आम्हीच सरकार ही घोषणा महाराष्ट्रातील कोणत्या गावाने दिली? दिल्ली मुंबईत आमचे सरकार आमच्या गावात आम्हीच सरकार ही घोषणा महाराष्ट्रातील कोणत्या गावाने दिली? लक्षात ठेवा, घोषणा खूप महत्त्वाची आहे आणि या ठिकाणी घोषणा जी दिलेली आहे मित्रांनो लक्षात ठेवा, ही मेंढालेखा, लक्षात ठेवा कोणत्या गावाने दिलेली आहे, तर या ठिकाणी मेंढालेखा हे जे गाव आहे मित्रांनो या गावाने दिलेली आहे. त्यानंतर दिवाबत्ती करणे हे खालीलपैकी कोणाचं काम आहे? तर या ठिकाणी मित्रांनो हे जे काम आहे ते या ठिकाणी ग्रामपंचायतीचं काम आहे. त्यानंतर महाराष्ट्रातील बहुतांश खेड्यात ग्रामसभा असे अयशस्वी होण्याचं कारण काय? तर मित्रांनो सरपंचांची उदासीनता पण आहे, ग्रामपंचायत सदस्यांची अनिष्ठा पण आहे आणि लोकांची निरक्षरता, म्हणजे वरीलपैकी सर्व हे आपल्या या ठिकाणी आन्सर बरोबर आहे. त्यानंतर पंचायत राजचा सर्वप्रथम स्वीकार भारतातील कोणत्या दोन राज्यांनी केला? तर या ठिकाणी सर्वप्रथम स्वीकार केला राजस्थाननी आणि त्यानंतर आंध्र प्रदेश. म्हणजे प्रथम दोन राज्य कोणती विचारली त्याचं उत्तर येतं राजस्थान आणि आंध्र प्रदेश, म्हणजे पर्याय क्रमांक 2 हे आपल्या या ठिकाणी अचूक उत्तर आहे. आपल्याला या ठिकाणी मित्रांनो पुढील प्रश्न पाहायचे आहेत. या ठिकाणी पहा मित्रांनो, पुढचा प्रश्न आहे, 2014च्या नवीन निकषानुसार इतक्या लोकसंख्येसाठी ग्रामपंचायतीची स्थापना केली जाते. किती लोकसंख्येसाठी केली जाते? तर या ठिकाणी मित्रांनो 500. त्यानंतर जिल्हा परिषदेच्या सर्वसाधारण सभेतील निर्वाचित आणि पदसिद्ध सदस्यांच्या सर्वसाधारण सभेची बैठक 3 महिन्यातून एकदा घ्यावी लागते. त्यानंतर महाराष्ट्रातील विधान परिषदेत स्थानिक स्वराज्य संस्थेचे प्रतिनिधित्व रिकामी जागा असते, किती असते? 1/3 असते मित्रांनो या ठिकाणी. त्यानंतर सरपंच किंवा उपसरपंच यांची एकदा निवड झाल्यावर त्या दिवसापासून रिकामी जागा कालावधीपर्यंत त्यांच्यावर कोणताही अविश्वासाचा ठराव मांडता येत नाही. 6 महिन्यापर्यंत पहा, 6 महिन्याच्या कालावधीपर्यंत. महाराष्ट्रातील 16 जिल्ह्यांमध्ये किती ग्राम न्यायालये स्थापन करण्याचा निर्णय राज्य शासनाने सप्टेंबर 2011मध्ये जाहीर केला? तर 16 जिल्ह्यामध्ये 30 या ठिकाणी ग्राम न्यायालय स्थापन करण्याचा निर्णय सप्टेंबर 2011मध्ये जाहीर केला होता. महाराष्ट्रातील पहिल्या सरपंच परिषदेचे आयोजन येथे करण्यात आले होते, कुठे? औरंगाबादला, लक्षात ठेवा मित्रांनो.
पंचायत राज संस्थेमध्ये सर्वाधिक सहभाग घेणारं राज्य कोणतं आहे? तर ते महाराष्ट्र आहे. भारतातील कोणत्या राज्यामध्ये प्रथम ग्रामपंचायतीमध्ये ई बँकिंग सेवा सुरू करण्यात आली? महाराष्ट्रामध्ये सुरू करण्यात आली. भारतातील पहिली महानगरपालिका कोणत्या वर्षी व कुठे स्थापन करण्यात आली? 1887 मद्रास. महाराष्ट्रातील पहिली नगरपंचायत कोणती? तर या ठिकाणी मित्रांनो ती आहे, लक्षात ठेवा, दापोली. त्यानंतर पुढील प्रश्न पहा, महाराष्ट्रातील पहिली नगरपालिका कोणती? मुंबई. भारतामध्ये महापौर हा शब्द सर्वप्रथम यांनी उच्चारला आहे? विदा सावरकर, विनायक दामोदर सावरकर. महानगरपालिकेच्या निवडणुकीची अधिसूचना निर्गमित करण्याचा अधिकार कोणाला आहे? राज्य निवडणूक आयुक्त. महानगरपालिकांच्या हिशोबांचे अंकेक्षण करण्यासाठी कोणाची नियुक्ती केली जाते? Local fund audits. नगररचना, या ठिकाणी पहा, नगररचना योजनेमध्ये नगरपालिकेची भूमिका ही असते, काय असते? सुविधा देण्याची असते. जिल्हा नियोजन व विकास मंडळाचे अध्यक्ष कोण असतात? तर या ठिकाणी मित्रांनो जिल्हा नियोजन आणि विकास मंडळाचे अध्यक्ष असतात त्या जिल्ह्याचे, या ठिकाणी लक्षात ठेवा कोण असतं त्याच्या जिल्ह्याचे पालकमंत्री असतात. पुढील प्रश्न आहे, महानगरपालिका, नगरपालिका, नगरपंचायत क्षेत्र निर्मितीबाबतचा अधिकार खालीलपैकी कोणाला आहे? तर तो राज्य सरकारला आहे. भारतातील कोणत्या राज्यामध्ये सर्वप्रथम महापौर परिषद स्थापन करण्यात आली होती? पश्चिम बंगाल या राज्यामध्ये मित्रांनो महापौर परिषद भारतामध्ये सर्वप्रथम स्थापन करण्यात आलेली होती. पुढील प्रश्न पहा, स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये महिला नेतृत्व क्षमता वाढविण्यासाठी राज्य निवडणूक आयोगाने कोणती योजना सुरू केली? क्रांती ज्योती योजना. लक्षात ठेवा, कशासाठी? तर स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये महिलांचं नेतृत्व वाढवण्यासाठी निवडणूक आयोगाने सुरू केली. ओके, पुढील प्रश्न पहा, पंचायत राज संस्थेमध्ये ई गव्हर्नन्समुळे कोणते फायदे दिसून येतात? तर यामध्ये मित्रांनो वेळ, खर्च व श्रमाची बचत होते. महाराष्ट्रामध्ये जिल्हा नियोजन समितीचे सचिवपद कोणत्या व्यक्तीला दिले जाते? तर जिल्हा अधिकाऱ्याला. सचिवपद जिल्हा अधिकाऱ्याला आणि अध्यक्षपद मित्रांनो जिल्हा नियोजनाचं पालकमंत्र्याला. तर अशा प्रकारे आपण या ठिकाणी भाग 3 पाहिला, तलाठी भरतीसाठी अत्यंत महत्त्वाचा, जो की महसूल प्रशासन आणि ग्राम प्रशासन याशी निगडीत होता. मित्रांनो तुम्हाला यामध्ये काही बदल हवे असतील, काही नवीन व्हिडिओ हवे असतील, तसे सजेशन्स प्लीज कमेंट्समध्ये लिहा. व्हिडिओला लाईक व शेअर करायला विसरू नका आणि अशाच अपडेटसाठी मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.